तासगाव येथील नेताजी अभ्यासिका अँड बुक सेंटर तासगाव या संस्थेचा पाचवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात. यावेळी नेताजी सुभाषचंद्र बोस यांना एकशे अठ्ठावीसाव्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी अध्यक्षस्थानी प्राध्यापक विनोद कुंभार, प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ उपस्थित होते. प्रसंगी अभ्यासिकेच्या वतीने राज्यस्तरीय पत्रकारिता युवती प्रेरणा पुरस्कार मिळाल्याबद्दल सौ योगिता माने पाटील तसेच दैनिक पुढारीचे पत्रकार अमोल तुंगे, महाराष्ट्र मराठी चॅनलचे उपसंपादक आबासाहेब चव्हाण यांचा सत्कार पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्या हस्ते करण्यात आला. दरम्यान वर्धापन दिनानिमित्त नेताजी भेट योजनेअंतर्गत N C C C certificate प्राप्त विद्यार्थ्यांना रनिंग शूज भेट देण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांनी आपल्या प्रयत्नापासून ते यशस्वी ध्येयापर्यंतचा काटेरी प्रवास विद्यार्थ्यांना सांगितला. पुढे सोशल मीडिया वापराबद्दल तसेच इतर महत्त्वपूर्ण गोष्टींबद्दल मार्गदर्शन केले. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना प्राध्यापक विनोद कुंभार यांनी विद्यार्थ्यांना यशस्वी होण्यासाठी काय करावे याचा कानमंत्र दिला. कार्यक्रमाचे आभार सेल्स टॅक्स अधिकारी सौ स्नेहल खेराडकर यांनी मानताना त्यांनी एम पी एस सीचा अभ्यास करण्याची प्रेरणा कशी घेतली हे विद्यार्थ्यांना सांगितले. महाराष्ट्र मराठी न्यूज तासगाव.
गोष्टी तुम्हाला तुमच्या मार्गापासून भटकवतील त्या गोष्टींपासून लांब राहणार. दुर्दैवानं आता तुम्हाला डिस्टॉर्ट म्हणजे तुम्हाला तुमच्या मार्ग ध्येयापासून भटकवणाऱ्या गोष्टी जास्त आहेत. सगळ्यात मोठी गोष्ट ही ही आमच्यावर नव्हतं म्हणून आम्ही झालो नाही तर मला नाही वाटत झालो असतो. हे तर वापरूच नका, लय घातक आहे हे. जितकंच चांगलं आहे त्याच्या डबल हे. मी हाय कोण सध्या, मला विचारतं कोण, कोण विचारतं मला? मी पी I एका तालुक्यात आहे, किती फोन आले मला? नाही आले. कधी कधी येतील, कधी कधी नाही येणार. त्यामुळे ह्याच्यापासून तुम्हाला ज्या ज्या गोष्टी तुमच्या मार्गापासून भटकवतील आणि तुम्हाला भटकवणाऱ्या गोष्टी आजकाल बाहेर तुमच्या, तरच तुम्हाला समाजात भविष्यात किंमत आहे.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा. सह्याद्री फर्निचर घेऊन आला आहे तुमचं घर सजवण्यासाठी तुमच्या बजेटमध्ये आकर्षक शोकेस, बेड, सोफा सेट, दिवाण, डायनिंग टेबल आणि खुर्ची मिळण्याचे सर्वात मोठे दालन. आमचा पत्ता सह्याद्री फर्निचर अँड गिफ्ट, सांगली तासगाव रोड, कवठे एकंद.